उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस जानेवारी सकाळी पावणे नऊ वाजता आमचे सर्वांचे नेते राज्याचे कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. दादांनी या राज्यामध्ये अनेक वर्ष विविध खाते सांभाळून राज्यातील शेतकरी, महिला, आदिवासी सर्व वंचित घटकांना न्याय द्यायची भूमिका दादांनी घेतली. एक्क्याण्णव साली खासदार झाल्यानंतर नंतरच्या काळामध्ये तीस पस्तीस वर्ष या राज्यामध्ये विविध खाते सांभाळत असताना सहा वेळा राज्याचं उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं. जनमानसामध्ये दादांची एक आगळीवेगळी प्रतिमा होती आणि कुठल्याही पक्षाचे लोक दादांकडे गेले त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून त्यांनी दिलेलं निवेदन हातामध्ये घेऊन संबंधित अधिकाऱ्याला फोन लावून त्यांचे कामं करणारा राज्यातला एकमेव नेता म्हणून अजितदादांची ख्याती होती. सकाळी सहापासून रात्री बारापर्यंत काम करणारा, तळागाळातील लोकांना मदत करणारा आणि जी कामं चाललेली आहेत, विकास कामं, विविध विकास कामं, त्या कामावरती प्रत्यक्ष पाहणी करणं, काय त्रुटी असतील ते समजावून सांगणं, त्यांना सूचना देणं, इतकं बारीक सारीक लक्ष त्या ठिकाणी ठेवून खऱ्या अर्थानं राज्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम दादांनी केलं. प्रशासनावरती दादांची पकड होती आणि सर्व मी तर म्हणतोय राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते दादा ज्ञात होते आणि असा हा कर्तबगार माणूस अठ्ठावीस जानेवारीला जी दुःखद घटना केली, राज्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून सगळ्या ठिकाणी राज्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये निर्णय घेतला, दादांच्या हस्ते बऱ्याचशा लोकांना अंत्यविधीला येता आलं नाही, कारण प्रचंड गर्दी होती, तिथपर्यंत पोहोचता आलं नाही. म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हा दादांच्या अस्थीचा कलश उद्या तीन फेब्रुवारी, चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारी, तीन तारखेला सकाळी साडेआठ वाजता आम्ही आस्करी फाटा त्या फाट्यावरून सुरुवात करतोय. नंतर हिवरीला नऊ वाजता आहे, बोरगावला दहा वाजता आहे, तांबेमध्ये साडेदहा वाजता आहे, हिवऱ्यामध्ये अकरा वाजता आहे, दिव्याला आहे अकरा साडे अकराला, सोनोरी बारा वाजता आणि वनपुरी साडेनऊ वाजता. उदयगिरी फाटा, तुळजापूर असेल, वाघापूर चौफुल असेल, राजोरी असेल, आंबळे असेल, टेकवडी असेल, माळशिरस, राजुरी, नायगाव, पिसर्व, पारगाव, बेलसर, शिवरी आणि खळद असा हा नियोजन उद्या रात्री साडेनऊ वाजेपर्यंत, सकाळी साडेनऊ ते रात्री साडेनऊ प्रत्येक गावात दादांच्या अस्थिकलश आम्ही जातोय. शेवटी अनेकांना दादांनी त्या ठिकाणी मदत केलेली, अनेकांची भावना वेगळी आहेत. मी पाहिले दोन तीन दिवस पुणे शहरात देखील लोकांनी स्वतःहून उत्स्फूर्तपणे बंद वाढला. सासवडमध्ये आपण पाहिले, पुरंदर तालुक्यात पाहिले, लोकांनी उत्स्फूर्त हा नेता होणे नाही अशी नागरिकांची भूमिका आहे. आणि म्हणून उद्या सकाळी नऊ ते रात्री साडेनऊ पर्यंत आणि परवा दिवशी सकाळी नऊ ते साडेनऊ पर्यंत पूर्वीची गाव जावरवरून असेल, मावडी असेल, कोळगिरी असेल, नावळी असेल, राख असेल, कडवाडी फाटा असेल, गुळूंची असेल, नीरा असेल, पिंपरी फाटा असेल, त्या ठिकाणी वाल्ला असेल, पिसुर्डी असेल, जीवर असेल, मानकी असेल, सटवाडी असेल, वीर असेल, नवरीवाडी, मळींच, बांधवाडी, हरगुडे फाटा, हिरवाडी, डोंगरवाडी, ठेंगरेवाडी, टोलवाडी, ठेंगरेवाडी, कांबवाडी, कांगारे, पिंपळे, बोनावाडी, डोंगरवाडी, शेवटी नारायणपूरला आम्ही त्या ठिकाणी उद्या साडेनऊ वाजता हे थांबवणार. परवा दिवशी सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत सासवडमध्ये आणि दोन ते सहा वाजेपर्यंत जेजुरीला असं त्या ठिकाणी विविध नागरिकांना, महिला भगिनींना, तरुणांना, युवकांना दादांचं अस्तित्व दर्शन घेता येईल. आणि म्हणून आम्ही हे नियोजन केले. या निमित्तानं ज्या ज्या लोकांना दादांच्या अंत्यविधीकरता जाताना नाही, बऱ्याच लोकांची इच्छा होती, पण गर्दी त्या ठिकाणी प्रचंड गर्दी, आम्ही दोन दिवस होतो, प्रचंड गर्दी असल्यामुळे नागरिकांना त्या जाता आलं नाही. परंतु या गावामध्ये आम्ही दहा पंधरा वीस मिनिटं अर्धा थांबतोय आणि लोकांना विनंती म्हणजे आम्ही सांगू इच्छितोय, आपण ज्या नेत्याने स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष दिलं नाही, ज्या नेत्याने महाराष्ट्र हीच माझी जनता आहे, माझं कुटुंब आहे या भूमिकेत काम केलं, अशा नेत्याला त्या ठिकाणी सगळेच म्हणजे सगळ्यांच्या करता काम करणारा नेता अचानक गेल्यामुळं सगळ्यांना दुःख झालंय. आणि म्हणून या भूमिकेत आम्ही दादांच्या अस्थी कलश या गावात नेतोय आणि त्याकरताच पत्रकार मित्रांना आम्ही माहिती देतोय, म्हणून ही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी घेतोय.